नमस्कार मंडळी, Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गिल्क्याची भाजी अगदी कमी वेळात कशी करायची ते बघणार आहोत. तर गिलके मी आधी स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि आता आपल्याला स्वच्छ धुतल्यानंतर आता आपल्याला छान ते बारीक बारीक कापून घ्यायचे आहे. तर गिलके आपल्या खाण्यासाठी आरोग्याला पण खूप फायदेशीर आहे आणि गिलके सहजपणे पचणारी एक फळभाजी आहे. गिलक्याची भाजी करण्यासाठी वेळसुद्धा खूप कमी लागतो आणि gilak हे एक ब्लड प्युरिफायर मानले जातात आणि हे शरीरातील विषारी घटक बाहेर काढतात आणि यामुळेच आपली त्वचा तजेलदार दिसते. तर आता गिल्क्याची भाजी करण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे, 2 कांदे घेतलेले आहे मी आणि लसूण घेतलेला आहे आणि शेंगदाणे घेतलेले आहे. तर आता आपण याला कट करून घेऊया आणि शेंगदाण्याचं कूट करून घेऊया. तर पहिल्यांदा गिलके मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर आता आपण ते बारीक कट करून घेऊया. तर असे बारीक आकारामध्येच तुम्हाला कट करून घ्यायचे आहे ते, कारण शिजताना ते लवकर शिजून येतात आणि जास्त वेळ पण लागत नाही. तर तसं पाहिलं तर गिलक्याची भाजी शिजायला वेळ पण लागत नाही, जास्त वेळ तर लागतच नाही, पण तुम्ही जर अशा बारीक आकारात जर ते कापले तर खूप कमी वेळात शिजणारी भाजी आहे ही आणि ही एक फळभाजी आहे आणि आरोग्यासाठी पण खूप फायदेशीर आहे. तर तुम्ही मुलांना टिफिनवर सुद्धा ही भाजी देऊ शकता आणि अशा प्रकारे सुकी भाजी जर तुम्ही केली तर मुलं टिफिनवर पण नेतात आणि आवडीने खातात. तर गिलक्यांमध्ये उपलब्ध असलेले आयर्न, पोटॅशियम आणि व्हिटॅमिन्स हे ॲनिमिया आणि ब्लड प्रेशर आपल्या व्यवस्थित ठेवण्यास मदत करतात. तर आता एवढे फायदे असताना ही भाजी आपण का खायला नको, तर ही भाजी नक्की करून बघा. तर आता गिलके आपण व्यवस्थित त्याचे काप करून घेऊया. तुम्ही या भाजीचे असे लांबसुद्धा काप करू शकता, पूर्ण लांब कापून, पण अशी गोल जर केले तर भाजी लवकर शिजते, त्यामुळे मी अशा आकारामध्ये गोलाकार आकारामध्येच कापून घेत आहे ही भाजी. आणि पावसाळ्यामध्ये किंवा कोणत्याही ऋतूमध्येही ही भाजी आपल्याला सहज मार्केटमध्ये मिळून जाईल. तर या भाजीची आतापर्यंत आपण ही भाजी खाल्लेली आहे, पण या भाजीचे एवढे फायदे आपण कधीच बघितलेले नाही आहे. तर आता मी तुम्हाला याचे काय फायदे आहेत ते पण सांगितलेले आहे. तर ही भाजी तुम्ही नक्की करून बघा. तर आता आपले गिलके कापून झालेले आहे आणि बघू शकता तुम्ही अशा आकारामध्ये मी कापून घेतलेले आहे आणि साईडला मी कांदे पण कापून घेतलेले आहे, लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये टाकायसाठी शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे. तर आता आपण भाजीला फोडणी देऊया.
तर आता गॅसवरती आपण कढई ठेवून देऊया. तर कढई सुरुवातीला आपण गरम होऊ देऊया छान आणि कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेल टाकून घेऊया. साधारणतः 2 ते 2.5 पोळ्या तेल आपल्याला या भाजीसाठी लागणार आहे. जास्त तेल पण भाजीला नको, कारण जास्त तेल जर टाकलं तर भाजी जास्त ऑइली लागते. तर 2 ते 2.5 पोळ्या तेल मी आता टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये. तर आता तेल आपण छान गरम होऊ देऊयात. तर तेल आपलं आता गरम झालेलंच आहे. तर आता त्यामध्ये आपण मोहरी आणि जिरं टाकून देऊयात. तर तेल आता गरम झालेलं आहे आपलं. तर त्यामध्ये आता आपण सुरुवातीला मोहरी टाकून देऊयात आणि मोहरी छान तडतडल्यानंतर लगेच आपल्याला त्यामध्ये जिरं पण टाकून द्यायचं आहे. तर जिरं पण आता मी टाकून दिलेलं आहे आणि मोहरी आणि जिरं झाल्यानंतर त्यामध्ये लसणाची पेस्ट टाकून देऊया आपण. आणि लसणाची पेस्ट झाल्यानंतर त्यामध्ये कांदा टाकून देऊयात. कांदा तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडा जाडसर किंवा बारीक कसा पण कापू शकता, पण मी जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाडसर पण नाही, तर असा मीडियम कापलेला आहे. तर आता आपण कांदा छान परतून घेऊया आणि थोडा हाय फ्लेमवरतीच आपल्याला कांदा होऊ द्यायचा आहे, कारण हाय फ्लेमवरतीच कांदा लवकर होऊन येईल आपला. तर थोड्या थोड्या वेळाने कांद्याला छान परतून घ्यायचं, कारण एखाद्या वेळेस काय होतं, हाय फ्लेमवरती कांदा खालून लागून येतो, जळतो, तर तसं व्हायला नको, कारण त्यामुळे काय होतं भाजीची टेस्ट पण थोडी वेगळी होते. तर आता कांदा झालेला आहे आपला, तर तिखट टाकून घेऊया. साधारणतः 1 ते 1.5 चमचा तिखट मी यामध्ये टाकलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आणि नंतर त्यामध्ये हळद टाकून घेऊया. हळद टाकल्यानंतर लगेच आता त्यामध्ये आपण धनेपूड टाकून घेऊया आणि नंतर गरम मसाला छान मिक्स करून घेऊया. आणि मिक्स केल्यानंतर लगेच त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया. आता हे मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपण जे गिलके कापलेले होते ते लगेच त्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आणि ही भाजी करताना काळजी घ्यायची की या भाजीमध्ये आपल्याला पाणी एक थेंबसुद्धा घालायचं नाही आहे, कारण ही भाजी वाफेवरच होऊन येते.
कारण की गिल्क्याची भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि पाणी जर टाकलं त्या भाजीमध्ये, तसं तर पाणी टाकायची गरजच नाही आहे, कारण गिलके ही वाफेवरतीच होऊन येतात. तर आता छान आपण मिक्स करून घेऊया भाजीला. छान मिक्स झाल्यानंतर लगेच आपल्याला त्यामध्ये मीठ पण टाकून द्यायचं आहे, कारण मीठ टाकल्यानंतर काय होतं की त्या मिठाला पाणी सुटतं आणि त्या वाफेवरतीच एकदम ती भाजी शिजून येते आणि त्या भाजीला पण व्यवस्थित मीठ लागतं. तर मीठ पण आता टाकून दिलेलं आहे मी, साधारणतः 1.5 चमचा मीठ मी यामध्ये टाकलेलं आहे आणि परत एकदा मिक्स करून घेते. साधारणतः 10 ते 15 मिनटं वेळ या भाजी शिजायला लागतो आपल्याला. थोडीशी भाजी जर आपली ड्राय झालेली असेल किंवा तेल जर कमी झालेलं असेल भाजीला तर तुम्ही वरून पण थोडं तेल टाकून आणखी मिक्स करू शकता. यामुळं काय होईल तर आपले जे मसाले आपण टाकलेले आहेत ते जडणार नाही, करपणार नाही. एखाद्या वेळेस काय होतं की आपल्याकडून तेल कमी टाकलं जातं आणि ते मसाले जडून येतात. तर आता त्यामध्ये मी सांबार पण टाकून दिलेला आहे आणि परत एकदा सांबार टाकल्यानंतर मिक्स करून घेत आहे भाजीला.
या भाजीमध्ये.
आता भाजी छान आपण मिक्स करून घेतलेली आहे आणि आता या भाजीवरती आपण झाकण ठेवून देऊया आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही भाजी शिजून घ्यायची आहे. तर थोड्या वेळाने परत एकदा झाकण काढून भाजीला परत आपल्याला परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघू शकता तुम्ही वाफेवरती छान भाजी आपली शिजत आहे. तर थोड्या थोड्या वेळाने असंच आपल्याला भाजीला नेहमी नेहमी परतून घ्यायचं आहे की जेणेकरून ती भाजी व्यवस्थित शिजल्या जाईल आणि खाली करपणार नाही. या भाजीमध्ये 95% पाणी असल्यामुळे यामुळे काय होतं, आपली बॉडी हायड्रेट होण्यास सुद्धा मदत होते आणि ही भाजी खाल्ल्यामुळे आपल्या डोळ्यांचे आरोग्यसुद्धा चांगले राहते. तर ही भाजी आठवड्यातून एकदा तरी तुम्ही नक्की घरी करायला हवी. तर भाजी परतून घेतल्यानंतर परत एकदा मी झाकण ठेवून दिलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि नंतर परत एकदा परतून घ्यायची आहे आपल्याला 5 मिनटं झाल्यानंतर. असे 2-3 वेळा जर तुम्ही भाजी परतून घेतली थोड्या थोड्या वेळाने तर काय होईल, भाजी करपणारसुद्धा नाही आणि भाजी आपली व्यवस्थित होईल.
तर पुन्हा एकदा थोडासा मी सांबार टाकून दिलेला आहे भाजीमध्ये शिजल्यानंतर. तर भाजी आता आपली छान शिजलेली आहे. तुम्ही ही भाजी भाकरीसोबत किंवा पोळीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता, तुमच्या आवडीनुसार. तर आता भाजी आपली तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मैत्रिणींनो, भेटूया आणखी अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा. धन्यवाद.